नमस्कार, आपण पाहत आहात ABN express news.
Phursungi गावामध्ये श्री दत्त जयंती सोहळा संपन्न. फुरसुंगी गावातील खडकेश्वर भाजी मार्केट, श्री दत्त मठ मंदिर, श्री दत्त मंदिर, भैरोबा चौक येथे सालाबादप्रमाणे दत्त जयंती व जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला व सर्व दत्त भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच दरवर्षीप्रमाणे अभय ANG online station, Shri Samarth gas agency शेजारी श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर येथे बाळासाहेब उर्फ पिंटू तात्या हरपळे, गुलाबदादा शुक्ला, राजेशजी पवार व नामदेवदादा खुटवड यांच्या वतीने श्री दत्त जयंतीचे व महाप्रसादाचे आयोजन केले होते. भक्तिमय वातावरणात श्री दत्त जयंती सोहळा संपन्न झाला आणि सर्व भाविकांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी माननीय राज्यमंत्री श्री विजय बापू शिवतारे, आमदार श्री संजय जगताप सर, नामदेवदादा खुटवड, राजेशजी पवार, गुलाबदादा शुक्ला, राकेश शुक्ला, बाळासाहेब उर्फ पिंटू तात्या हरपळे, सचिन भाऊ घावटे, सुहास आबा खुटवड, नेताजी शेठ सूर्यवंशी, रोहन हरपळे, मयूर हरपळे, चेतन शेवाळे, गोरखभाऊ कामटे आणि पंचक्रोशीतील अनेक राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर व पत्रकार गणेशजी कांबळे उपस्थित होते.